दाल फ्राय, डाळ भात, वरण भात, भाजीत डाळ आणि आमटीत डाळ हे भारतीयांच्या जेवणातील आजपर्यंत सर्वसाधारणपणे दिसणारे एक सामान्य चित्र आहे. तूर डाळीत कॅल्शियम, लोह, magnesium, phosphorus, potassium, sodium, zinc, तांबे, सेलेनियम, मॅग्नीज आणि प्रथिने हे घटक आढळतात. त्यामुळे आजारी माणसालाही तूर डाळीचं वरण आणि भात खावा असा सल्ला अवश्य दिला जातो. मात्र आता तुमच्या आमच्या जेवणातून पुढील वर्षभरासाठी तरी हीच तूर डाळ गायब होण्याची शक्यता आहे आणि याचं कारण म्हणजे या तूर डाळीचे वाढलेले दर. सध्या किरकोळ बाजारात तूर डाळीचे दर हे 160 ते 200 रुपये प्रति किलोंवरती गेलेले आहेत. तर विशेष म्हणजे तूर डाळीचा हा भडका तात्पुरता नाही, तर हे दर कायम राहण्याची आणि त्यात काहीशी आणखीन वाढ होण्याची सुद्धा शक्यता आता वर्तवली जाते. मात्र आता हे दर नेमके का वाढत आहेत आणि वर्षभर तरी हे दर चढेच राहण्यामागची नेमकी कोणकोणती कारणं आहेत तेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. केंद्रीय कृषी विभाग दरवर्षी शेतीमाल उत्पन्नाचा अंदाज वर्तवत असतो, म्हणजेच आपल्या देशात कोणत्या पिकाचं किती उत्पन्न होईल याचा अंदाज असतो. त्यामुळे यावर्षी कोणत्या गोष्टींचा तुटवडा पडू शकतो आणि कोणत्या गोष्टी आयात कराव्या लागतील, याशिवाय कोणत्या गोष्टींचे दर वाढू शकतात याचा अंदाज सरकारला बांधता येतो आणि त्यानुसार पुढचं धोरण ठरवलं जातं. आता याच अंदाजानुसार 2023-24 मध्ये तुरीचं 34.21 लाख टन उत्पन्न होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. म्हणजेच देशाला एका वर्षाला 46 लाख टन तूर डाळीची गरज भासते. म्हणजेच इथं 11 लाख टनाचा तुटवडा आता निर्माण झालाय. त्यामुळे तूर डाळीची आयात करावी लागणार हे निश्चित झाले. याशिवाय या डाळीचे दरही वाढणार आहेत. मात्र खरीपातील पेरण्यांच्या वेळी पावसाने ओढ दिल्यामुळे इथं पहिला फटका बसलाय. त्यानंतर तूर काढणीच्या वेळी सुद्धा अवकाळी पाऊस झाला आणि त्यामुळे इथं दुसरा फटका बसला. तर या दोन्ही फटक्यांमुळे आधीच तुटवडा भासणाऱ्या तूर डाळीच्या उत्पादनात आणखीन 30% घट येण्याचा अंदाज आता वर्तवला जातोय. तर मागील 6 वर्षातील हे नीचांकी उत्पादन ठरण्याची आता शक्यता आहे. म्हणजेच 100 किलो तुरीपासून 60 ते 70 किलो तूर डाळ ही मिळत असते. त्यामुळेच 11 लाख टनाचा तुटवडा 15 लाख टनावर आता गेलाय आणि इतक्या मोठ्या प्रमाणात तूर डाळ आयात करणं शक्य नाहीये, कारण जगात तूर डाळ उत्पादनात भारताचा पहिला नंबर लागतो. एकूणच जागतिक तूर उत्पादनात भारताचा वाटा हा 70% आहे. म्हणजेच आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार अशी सध्या अवस्था झालीय. मात्र तरीही केंद्र सरकारनं आफ्रिकेतील देश आणि म्यानमारला आयातीची शाश्वती देऊन त्यांच्यासोबत करार सुद्धा केलेला आहे. तर 2023-24 मधील एकूण जागतिक तूर उत्पादन सुमारे 50 लाख टनांच्या घरात राहण्याचा अंदाज आहे. आता या सगळ्या अभ्यासातून एक प्रश्न महत्त्वाचा उपस्थित राहतोय, तो म्हणजे जर का तुरीचा इतका तुटवडा पडत असेल, तुरीचे भाव वाढत असतील तर शेतकरी या उत्पादनाकडे का वळत नाहीत? तर या मागचं कारण आहे ते म्हणजे हमी भाव.
केंद्र सरकारनं जाहीर केलेला हमीभाव मिळण्याची कोणतीही शाश्वती नाहीये, त्यामुळे शेतकरी तुरीच्या उत्पादनाकडे पाठ फिरवतात. 2022-23 या हंगामासाठी केंद्रानं 6,600 रुपये हमीभाव हा जाहीर केला होता. मात्र तुरीचे दर हे सरासरी 5 ते 6 प्रति क्विंटल इतकेच राहिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फारसा फायदा झाला नाही. तर याच सगळ्या कारणांमुळे पुढील वर्षभरासाठी तरी बाजारात तूर डाळीचे भाव हे चढेच राहण्याची किंवा आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर मंडळी, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.